मागच्याच आठवड्यात एक पेशंट माझ्याकडे आली होती. तिच्याकडे पाहूनच असं जाणवलं की तिला खूप अशक्तपणा आला आहे, ती खूप गळून गेली आहे. तिने मला सांगितलं की मॅडम, माझी दोन महिन्यापूर्वीच डिलिव्हरी झालेली आहे आणि जे कोणी मला भेटायला येतात, बाळाला भेटायला येतात, सगळेच म्हणतात की तुझी तब्येत किती खराब झाली आहे, तुला डिलिव्हरी अजिबात मानवलीच नाही, बाळ खरंच खूप त्रास देते वाटतं. पण खरोखर सांगू का मॅडम, माझे बाळ खूप शांत आहे, मला ते अजिबात त्रास देत नाही, कारण त्याचं झोपणं, उठणं, खाणं, पिणं सगळं अगदी वेळेवर आहे. पण मलाच मुळव्याधाचा इतका त्रास होतोय की अक्षरशः शौचाला गेल्यानंतर त्या ठिकाणी खूप आग होते, जळजळ होते, वेदना होतात, कधी कधी रक्तही पडतं. त्यामुळेच माझं जेवण कमी झालं आहे आणि मला खूप अशक्तपणा आला आहे, खूप थकवा जाणवत आहे. खरोखर असे अनेक पेशंट आहेत की ज्यांना डिलिव्हरी नंतर मुळव्याधाचा खूप त्रास सहन करावा लागतो, की ज्यामुळे त्यांना बाळ झाल्यानंतर मातृत्वाचे गोड सुखही अनुभवता येत नाही, उलट मुळव्याधाच्या तीव्र वेदनांना सामोरे जावं लागतं. तर आज आपण डिलिव्हरी नंतर मुळव्याधाचा त्रास का होतो आणि त्यावर काय उपाय करावे हे बघणार आहोत. नमस्कार, मी doctor Missus Vanita Shinde, anorectal surgeon, Saileela मुळव्याध हॉस्पिटल, केडगाव, अहिल्यानगर. डिलिव्हरी नंतर मुळव्याध होण्याचे अनेक कारणे आहेत, ते कारणे आज आपण बघूयात. सगळ्यात पहिले कारण म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये गर्भाशयाचा आकार हा वाढत असतो. अशा वेळेस गर्भाशयाचा दाब हा आतड्यांवर आणि शौचाच्या पिशवीवर पडतो, त्यामुळे त्या ठिकाणच्या ज्या काही रक्तवाहिन्या असतात त्यांना सूज येते आणि मुळव्याधाचा त्रास पेशंटला सुरू होतो. दुसरे म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये बाळाच्या वाढीसाठी प्रोजेस्टेरॉन नावाचे हार्मोन हे रक्तात जास्त प्रमाणात तयार होते. कधी कधी या प्रोजेस्टेरॉनमुळेच बद्धकोष्ठतेचा म्हणजे पोट साफ न होणे याचा त्रास सुरू होतो, कारण प्रोजेस्टेरॉनमुळे आतड्यांची हालचाल मंदावते आणि पेशंटच्या पचनक्रियेवर ताण पडतो आणि बद्धकोष्ठता निर्माण होते. प्रेग्नन्सीमध्ये कधी कधी काही पेशंट्सना रक्तवाढीची औषधं, कॅल्शियमची औषधं किंवा काही टॉनिक वगैरे दिले जातात, यामुळे रक्तातील उष्णता वाढते आणि पेशंटला मुळव्याधाचा त्रास सुरू होतो. काही वेळेस बाळाच्या सुरक्षिततेसाठी पेशंट्सना डॉक्टरांनी बेड रेस्ट घ्यायला सांगितले असते. अशा वेळेसही पेशंटची शारीरिक हालचाल कमी होते की ज्यामुळे पेशंटला बद्धकोष्ठतेचा त्रास सुरू होतो. कधी कधी नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर त्या जागेच्या आणि गुदमार्गाचा थोडासा विस्तार झालेला असतो, त्यामुळे गुदमार्गाच्या शिरांना सूज येते आणि पेशंट्सना मुळव्याधाचा त्रास सुरू होतो. आता आपण डिलिव्हरी नंतर मुळव्याध झाल्यावर काय काळजी घ्यायची हे बघूया. सगळ्यात आधी बद्धकोष्ठता होऊ नये यासाठी काळजी घ्यावी. त्यासाठी शरीराचं हायड्रेशन पुरेसं होणं फार गरजेचं आहे. त्यासाठी भरपूर पाणी प्यावे किंवा लिंबू पाणी, नारळाचे पाणी किंवा फळांचा ज्यूस घेतला तरी चालेल. टॉयलेटहून आल्यानंतर जर शौचाच्या जागी त्रास होत असेल तर कोमट पाण्याचा त्या ठिकाणी शेक घ्यावा. जर नॉर्मल डिलिव्हरी असेल आणि त्या ठिकाणी जर टाके असतील अशा वेळेस जर कोमट पाण्याचा शेक घेतला तर टाक्यांना देखील फायदा होतो आणि पेशंटला आराम वाटतो. आहारामध्ये फायबरयुक्त आहार घेणे, कमी मसालेदार पदार्थ घेणे, शौचाला जास्त वेळ बसू नये किंवा जर शौचाला कडक येत असेल तर जोर करू नये, कारण जर जोर केला तर त्या ठिकाणची त्वचा फाटून जखम होण्याची शक्यता असते, म्हणजेच फिशर होण्याची शक्यता असते. आपल्याकडे डिलिव्हरी नंतर लगेच सुटवडा देतो. ऍक्च्युली त्याचं कारणही चांगलंच आहे की डिलिव्हरीमध्ये शरीराची जी काही झीज झालेली असते ती झीज भरून यावी याकरिता आपण पेशंटला सुटवडा देत असतो. पण जर कधी कधी हे खारी खोबरे खाल्ल्याने किंवा मांसाहारी पदार्थ खाल्ल्याने, अंडी वगैरे घेतल्याने, सूप वगैरे घेतल्याने जर पेशंटला मुळव्याधाचा त्रास होत असेल तर ते देणे टाळावे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पेशंटला आहारामध्ये रोज गाईचे दूध आणि गाईचे तूप याचे प्रमाण जास्त प्रमाणात ठेवावे की जेणेकरून पेशंटला शौचास साफ होईल आणि शौचास मऊ येईल, की ज्यामुळे पेशंटला बद्धकोष्ठतेचा त्रास होणार नाही आणि मुळव्याधाचा त्रास होणार नाही. एवढे करूनही जर पेशंटला बरे वाटत नसेल, मुळव्याधाचा त्रास होतच असेल तर मात्र एखाद्या तज्ज्ञ मुळव्याध तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन योग्य ट्रीटमेंट घ्यावी. मुळव्याधाविषयी जर अशी अनेक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, आमच्या डॉक्टर मिसेस वनिता शिंदे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सायलीला पाईल्स सेंटर या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.